शेतकऱ्यांसाठी अखेर आनंदाची बातमी आलेली असून राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांना आता चांगला मोठा दिलासा मिळणार आहे. पूर्णपणे आता पीक विम्याची रक्कम जाहीर झाली असून पीक विमा नुकसान भरपाईच्या मदतीपोटी सरकारच्या माध्यमातून मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेण्यामध्ये आला आहे. 2022, 2023 आणि 2024 या 3 वर्षाचा पीक विमा आता वाटप केला जात आहे. या तिन्ही वर्षामध्ये शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते, त्यामुळे शेतकऱ्यांना देखील नुकसानीची आणि पीक विम्याची अत्यंत या ठिकाणी गरज होती. नुकसान भरपाई आणि पीक विमा कधी मिळणार याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागले होते. आता शेतकऱ्यांच्या ठिकाणी मोठे नुकसान झाले असल्यामुळे पीक विमा कधी मिळणार असा प्रश्न देखील शेतकऱ्यांमधून वारंवार उपस्थित केला जात होता आणि त्यातच आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यामध्ये आला असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू झाली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर या 3 वर्षामध्ये म्हणजेच की 2022, 2023 आणि 2024 मध्ये जर तुम्ही पीक विमा भरला असेल तर हा खास व्हिडिओ आता तुमच्यासाठी आहे. कारण की आता सरकारच्या माध्यमातून 2022चा, 23चा आणि 24चा जो थकीत पीक विमा होता तो या ठिकाणी आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वाटप करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून मंजुरी देण्यामध्ये आली असून आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा केली जात आहे. जर या तिन्ही वर्षामध्ये तुमच्या बँक खात्यावरती पीक विमा जमा झाला नसेल तर आता तुम्हाला सरकारच्या माध्यमातून मोठा दिलासा मिळणार आहे. म्हणजेच की या तिन्ही वर्षाचा पीक विमा आता तुमच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आज पीक विम्याची रक्कम जमा केली जाणार आहे, त्याचबरोबर शेतकऱ्यांना हेक्टरी किती पीक विमा मिळणार आणि तुमच्या देखील जिल्ह्यामध्ये हा पीक विमा नेमका कधी आणि किती वाजेपर्यंत जमा केला जाणार आहे या संदर्भातील अत्यंत महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजेच की तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्यासंदर्भातील अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. जर अद्याप देखील तुमच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा झाली नसेल तर हा खास व्हिडिओ आता तुमच्यासाठी असणार आहे. आता बघा, पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा वाटप या ठिकाणी करण्यामध्ये येत आहे. तब्बल शेतकऱ्यांना 45,900 रुपये इतकी रक्कम आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येत आहे. आता काही शेतकऱ्यांना 25,000 रुपये, काही शेतकऱ्यांना 30,000 रुपये, तर काही शेतकऱ्यांना या ठिकाणी 45,000 रुपये अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता पीक विम्याची रक्कम जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू झाली आहे. शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारने 2022 पासून या ठिकाणी शेतकऱ्यांना पीक विमा दिलेला नव्हता, म्हणजेच की बहुतांश शेतकरी या ठिकाणी पीक विम्यापासून वंचित होते. त्यामुळे आता अखेर सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता 2022चा, 23चा आणि 24चा पीक विमा एकत्रितरित्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू झाली आहे. पीक विम्याचा आता पहिला टप्पा हा पूर्णपणे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये आला आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच असेल की 11 ऑगस्ट 2025 या दिवशी देशाचे कृषीमंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याचा पहिला टप्पा हा वितरित करण्यामध्ये आला असून आता पीक विम्याचा दुसरा टप्पा हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येत आहे. पहिला टप्पा हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये आला होता, मात्र पहिल्या टप्प्यामध्ये बहुतांश शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहिले होते. मात्र अखेर आता सरकारच्या माध्यमातून दुसरा टप्पा जाहीर झाला असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती दुसऱ्या टप्प्याचे वितरण या ठिकाणी करण्यामध्ये येत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांनी सर्व बँकांना पीक विम्याचे पैसे आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती त्वरित जमा करण्याचे आदेश या ठिकाणी दिले असून आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे. डेबिटच्या माध्यमातून पीक विम्याचे पैसे जमा होणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आता शेतकरी मित्रांनो बघा, 3 वर्षांचा पीक विमा हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता जमा करण्यामध्ये येणार आहे. आता कोणत्या पिकाला किती रुपयांचा पीक विमा मिळणार, तर या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता. आता भात पिकासाठी 50,000 रुपयापर्यंत पीक विम्याचे वाटप करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतर सोयाबीनच्या पिकासाठी 55,000 रुपये, कापसाच्या पिकासाठी 60,000 रुपये, त्यानंतर मकाकरिता म्हणजेच की मका पिकाचे जर नुकसान झाले असेल तर त्याकरिता 36,000 रुपये, मूग या पिकासाठी 28,000 रुपये, उडदासाठी 25,000 रुपये, तुरीसाठी 47,000 रुपये, भुईमुग पिकासाठी 45,000 रुपये, ज्वारीसाठी 33,000 रुपये आणि बाजरीसाठी 32,000 रुपये अशा पद्धतीने आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही सरकारच्या माध्यमातून जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी एक अर्जंट आणि महत्त्वाची सूचना देखील या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आली आहे. आता शेतकऱ्यांसाठी कोणती सूचना आहे ती देखील आपण पुढे बघणारच आहोत. मात्र त्यापूर्वी आता सरकारच्या माध्यमातून पीक विम्यासाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आली आहे. आता शेतकरी मित्रांनो, कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आजपासून पीक विम्याचा दुसरा टप्पा हा जमा केला जाणार आहे, सविस्तर जिल्ह्यांची यादी बघूयात, लक्षपूर्वक पाहत चला. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याचा पहिला टप्पा हा जमा करण्यामध्ये आला असला तरी पहिल्या टप्प्यामध्ये बहुतांश शेतकरी हे पीक विम्यापासून वंचित राहिले होते. त्यामुळे शेतकऱ्यांना पीक विम्याची प्रतीक्षा होती आणि त्यातच आता सरकारच्या माध्यमातून पीक विम्याचा दुसरा टप्पा जाहीर करण्यामध्ये आला असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. आता या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून जिल्ह्यांची यादी जाहीर करण्यामध्ये आली असून यामध्ये आता पहिला जिल्हा पुणे आहे. लक्षपूर्वक पाहत चला, पुणे देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याची अत्यंत गरज होती. त्यानुसार आता सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता पुणे देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यामध्ये आली आहे. त्यानंतर दुसरा जिल्हा आहे नाशिक, त्यानंतर तिसरा जिल्हा अहिल्यानगर, त्यानंतर सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता पीक विम्याचा दुसरा टप्पा जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यामध्ये आली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा हा सरकारच्या माध्यमातून मिळणार आहे. त्याचबरोबर आता शेतकऱ्यांसाठी अजून एक अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे, लक्षपूर्वक बघा. ज्या शेतकऱ्यांना अद्याप देखील पीक विमा मिळाला नाही तर अशा शेतकऱ्यांना आता काही कामे करण्याचे आव्हान करण्यामध्ये आले आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक नसेल तर आधार कार्ड तात्काळ तुमच्या बँक खात्याशी लिंक करून घ्या, कारण की आधार कार्ड ज्या बँक खात्याशी लिंक आहे अशाच बँकेच्या खात्यावरती आता पीक विम्याची रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना ई केवायसी करण्यास देखील आव्हान करण्यामध्ये आले आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप देखील ई केवायसी केली नसेल अशा शेतकऱ्यांनी ई केवायसी करून घ्यावी अशा प्रकारचे आव्हान सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यामध्ये आले आहे. आता एकंदरीत जर पाहायला गेलं म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा हा मंजूर आहे म्हणजेच की 2022 असेल, 2023 असेल आणि 2024 या तिन्ही वर्षाचा पीक विमा ज्या शेतकऱ्यांचा मंजूर होता मात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा झाली नव्हती तर अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून रक्कम जमा करण्याची प्रक्रिया ही सुरू करण्यामध्ये आलेली आहे. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर जो पीक विमा हा थकीत होता तोच थकीत असलेला पीक विमा आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होत असल्यामुळे सरकारच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळत आहे. अशा पद्धतीची अत्यंत महत्त्वाची अपडेट या ठिकाणी समोर आली होती. आणि त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आता सरकारच्या माध्यमातून पीक विम्याचा जो पहिला टप्पा होता तो या ठिकाणी 11 ऑगस्ट 2025 या दिवशी वितरित करण्यामध्ये आला असून आता पीक विम्याचा दुसरा टप्पा देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित करण्यामध्ये येत आहे. आणि त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आता नुकसान भरपाई संदर्भातील देखील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. आता तुम्हाला तर माहीतच असेल की ऑगस्ट महिन्यामध्ये आणि सप्टेंबर महिन्यामध्ये या ठिकाणी शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असल्यामुळे सरकारच्या माध्यमातून आता नुकसान भरपाई जाहीर करण्यामध्ये आली आहे. थोडक्यामध्ये जर सांगायचं झालं तर आता राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून नुकसान भरपाई पोटी 2215 कोटी रुपयांचा निधी जाहीर करण्यामध्ये आला असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्यासोबत नुकसान भरपाईची देखील रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार आहे. अशा पद्धतीची शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी आपण या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न केला आहे. आणि त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासाठी आणि नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि पुढचा जो व्हिडिओ आहे तो आता येत्या 2 तासामध्ये येणार आहे. तो जर तुम्हाला पाहायचा असेल तर आताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.